हे बघा, हे ना माझ्या अंगणामध्ये मी एक कलम लावला होता हापूसचा, पण तो निघाला केसर. आणि तो झाड बघा किती मस्त बऱ्यापैकी झालाय बघा, है ना. या वर्षी त्याच्यावरती भरपूर मोहर आला होता, पण आंबा लागला फक्त एक. मी तो आंबा कापून एक फोड देवाजवळ ठेवली आणि देवाला म्हटलं, बाबा ह्या वर्षी एक लागलाय, पुढच्या वर्षी 101 लागू दे. आता आम्ही पाऊस जेव्हा सुरू झाला ते आम्ही इथे नव्हतो. मग आता काय करतोय आम्ही, त्यांना मी सांगितलं की ह्या झाडाच्या मुदामध्ये थोडं खत टाका, एक लेंडीचं खत आणि एक युरिया, असं म्हटलं खत टाका. आता जे बघा झाड बऱ्यापैकी झालं आणि आता पाऊस पण बऱ्यापैकी आहे, म्हणून यांना म्हटलं आता खत टाका. तर हे जातात आहे खत आणायला. हे बघा चालले खत आणायला. आमच्या पाठच्या परसवामध्ये हाय खत, ते घेऊन येतात आहे. हे बघा आले लेंडीच्या खत आहे ना, आम्ही पाठच्या परसवामध्ये ठेवल्यात गोण्या भरून. बघू दाखवा. हे बघा, हे आहे लेंडी खत आणि ते कुसून कसं झालं बघा. हे बघा, हाय ना. आता हे खत आणि हा कुठला आहे हो?
सुकला.
अच्छा, हा सुपला खत आहे का?
हा.
युरिया पांढरा असतो ना मित्रांनो, युरिया खत नाही आहे हा, हा सुपला खत आहे.
हा.
मला वाटलं का युरिया खत टाकतात. युरिया खत टाकायचा नसतो ना?
युरिया जास्त टाकायचंच नाही झाडांना.
युरिया जास्त टाकायचा नाही, मग आम्ही टाकतच नाही ना. आम्ही हा, मला वाटलं ह्याचं नाव युरिया आहे, हा सुपला खत आहे. घ्या मग, हा घ्या. हे बघा, चला हे इथेच मिक्स करून घेतात आहे. दाखवा बघू दे मला तो खत. अच्छा, हे बघा, हा सुपला खत आहे. युरिया खत टाकायचं असेल तर थोडंसं टाकायचं, नाही तर सुपला आणि ही लेंडी खत एक नंबर. आता काय मिक्स करता याच्यात?
हा.
करा. तर सर्व मिक्स करून घेतात आहे आणि मगच टाकणार त्या आंब्याच्या मुद्यामध्ये. हा एक आंबा आहे आणि आमच्या घराच्या मागच्या परसवामध्ये पण दोन आंब्यांची झाडं आहेत. मोठे मोठे आंबे लागतात त्याच्यावर. तो बदामी आंबा आहे, एक नंबर आंबा आहे तो. म्हटलं टाका जरा, आता आपल्याला वेळ आहे तर म्हटलं टाकून घ्या ना. तेवढी दोन फळं तर मिळतात आपल्याला मे महिन्यामध्ये, आहे की नाही. हे बघा कसं मिक्स करून घेतात आहे. हे बघा निघाले खत टाकायला आंब्याला. कामं संपत नाही हो, रोज काय ना काय कामं असतातच असतात. हे बघा एका बाजूला खततात आहे, म्हणजे वाटलं नाही खतणार, दोन तीन ठिकाणी थोडं थोडं खतून त्यामध्ये टाकणार ते लेंडी खत आणि सुपला. हा टाका एवढं एवढं.
आता हे इकडे दुसऱ्या बाजूला करतात आहेत. हे बघा, म्हणजे दोन ठिकाणी टाकलं तरी पण बस होईल, जास्त कशाला खतायचं, होय की नाही. इथे पण तेवढंच टाकणार खत.
हा.
अच्छा टाका. हा बघा, अशी झाडांची पण देखभाल करावी लागते बघा, तेव्हा आपल्याला मिळतात दोन फळ. आमचं हे झाड आहे ना अंगणामध्ये आहे ना, म्हणून चांगला बऱ्यापैकी झालेला आहे. आम्ही काय पण भाजीपाला वगैरे असा निघाला ना आपला भाजीचा कचरा, की आम्ही याच्याच मुदामध्ये टाकायचं, म्हणजे खड्डा नाही करायचा, असंच वरच्या वर टाकायचं, मग त्यांना कुसून त्याला खत मिळतो. आणि आम्ही दुसऱ्याचा याच्यामध्ये लावलेला आहे शेतामध्ये, ते बकऱ्या खातात, गुरं खातात, आणि वर्षातनं एकदाच आम्ही त्यांना खत घालतो. आणि ह्या झाडाला भरपूर खत वगैरे मिळतं. हे 5 वर्षाचं झाड आहे, म्हणजे 3 वर्षाचं आणलं होतं मी नर्सरीतून विकत, आणि इथे लावून झाले 2 वर्ष. 2 वर्षात किती झालंय ते बघा, कोणाला खरं वाटणारच नाही, कारण का मस्त त्याला खत पाणी मिळतं ना इथे. हे बघा, हे माझं अंगण, हे बघा दरवाजा, इथून चांगलं आमचं लक्ष असतं माकडांवरती, बकऱ्या काय इकडे वर येत नाहीत. पण केसर आंबा आम्हाला एक मिळाला होता मित्रांनो, आहा एक नंबर हा, पण काय चव त्या आंब्याची, मस्त. आता हे निघाले आमच्या पाठच्या परसावामध्ये 2 आंब्यांना टाकायला सांगते त्यांना. हे कारलेचे ना आम्ही बिया रुजवल्या होत्या, देवाच्या दयेने रुजून आल्या. ह्यांना मी म्हटलं आंब्यासाठी तुम्ही खत आणला आहे ना, ते एक मुठभर म्हटलं कारल्यांच्या मुदामध्ये जरा टाका. हे बघा ते टाकतात आहेत आता, हे बघा हो ना, झालेत कारली तर झालेत बऱ्यापैकी. खत टाकलं तर जरा जोर लागेल ना. हो हे बघा इथे पण आहे, ह्याला पण जरासं टाका. ते बघा शेगलाच्या झाडाजवळ, हे बघा ही पण कारल्याची वेल आहे आणि ही शेगलाचं झाड आहे. हे बघा याच्यावर चढली वेल, ही बघा आहे ना, याला पण म्हटलं जरासं टाका, कारली तर मिळतील. हे बघा है ना, आता त्याच्यावरती चांगलं मस्त पुरण भरतील, म्हणजे खत वाहून नाही जाणार.
शेगुल आहे ना, आम्ही जायच्या आधी पूर्ण छाटून टाकला होता. पूर्ण एवढे मोठे मोठे ना झालेले त्याचे फांद्या. हे बघा केवढं जाडसर, तेवढं सगळं आम्ही ना तोडून गेलो होतो मुंबईला जाताना. आम्ही येईपर्यंत बघा काय त्याच्यावरती पाला आलाय. आता मी नक्की ह्या पाल्याची भाजी करेन आणि ही रेसिपी तुम्हाला मी नक्की दाखवेन. मी फक्त ना शेगुलची पानं काढलेली, शेगुल तोडलेला तुम्हाला दाखवलंय. शेगलाची भाजी केलेला व्हिडिओ दाखवला नाहीये, तर नक्की दाखवेन. मला 2 कमेंट पण आल्या होत्या, काकी आता शेगलाचं झाड तुम्ही तोडलंय तर त्याच्या पानाची भाजी करा. मी नक्की आता करीन ही भाजीने, तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करेन मित्रांनो. आता आमच्या घराच्या मागच्या परसावामध्ये जी झाडं आहेत 2 आंब्याची, तिकडे निघाले बघा खत टाकायला. हा बघा, हा एक आहे आंब्याचं झाड, किती जाड आहे बघा. पण याला पण ना आंबे जसे लागायला हवे ना तसे लागत नाही. दरवर्षी आम्ही टाकतो खत, यावर्षी जरा उशीर झाला खत टाकायला. आता हे टाकून घेतात आहेत खत. हे बघा, जसं आपल्याला लागतं जेवण तसं झाडांना सुद्धा लागतं खत पाणी. हे बघा, हे बघा, याला पण टाकतात खत. असं करून आहे ना दुसऱ्या पण आंब्याला असं खत टाकून घेतील. अंधार केलाय बघा किती पावसाने. चांगलं मस्त पुरण भरून टाका, सगळी बाजूची माती, तो पातेरा पण त्याच्यावरच टाका. हा, कुसू दे त्याच्यामध्येच. किती पातेरा पडतो बघा. झाडं आपल्या अंगणामध्ये असतील ना मित्रांनो, अरे बापरे, कचरा काढून काढून ना कंबर दुखते, एवढा पातेरा पडतो ना काय सांगू तुम्हाला, भरपूर. आता हे पावसामुळे सगळं ना पातेरा पडलेला मातीला चिटकतो. हे बघा. ओ आता त्या दुसऱ्या झाडाला पण टाकून घ्या. हा, दुसऱ्या झाडाला पण टाकून घ्या. आता हे दुसऱ्या झाडाला पण सांगते यांना टाका करून. हे बघा निघाले, आता दुसऱ्या झाडाला टाकतात आहेत. एकच झाड आहे आंब्याचं. नारलीना वगैरे आमचं मीठ वगैरे टाकून झालेलं आहे. पक्षी बघा काहीतरी घेऊन आला चोचीतून. या परसावात आमचे ना हे नारलीची झाडं आहेत सुपाऱ्यांची, यांना आमचं खत टाकून झालेलं आहे अगोदरच. पण आम्ही एकदम सर्व टाकलेली नाही, आज थोडी उद्या थोडी असं करता करता आमचा जायचा प्रोग्राम झाला. मग या आंब्यांची झाडं आमची राहिली खत टाकायची, मग त्यांना आता टाकून घेतात आहे. आंब्याच्या झाडांना खत घालून झालेलं आहे सर्व. आता मी काय काढते या दाखवते तुम्हाला. <laughs> हे बघा किती पपया पिकल्यात बघा, आहे ना. आता काढते मी, थांबा. वाव, हे बघा 2 3. आता हात लय उंच आहे, तिथं माझा हात नाही पोचत आहे, हे ना सांगते काढायला. हे बघा, बघते तरी पण हा, थांबा प्रयत्न करते. ओ हे बघा 4 पपया काढल्या. हे बघा 4 पपया काढल्या, आहे ना मस्त कोकणची मजा. हे बघा आता 2 तर पिकले आहेत आणि दुसऱ्या तयार झाल्यात, म्हणजे त्याच्यावरती अजून काय वरती रंग नाही आलाय पिवला, पण ती तयार आहे, 2 दिवसात पिकती. चला या पपई खायला. <laughs> हे बघा किती काढल्या, 4 पपया काढल्या, आहे की नाही मस्त. याला म्हणतात कष्टाचं फळ. आता तुम्ही बघत असाल की आम्ही दोघं जण झाडांसाठी किती कष्ट घेतोय, किती झाडांची देखभाल करतोय आम्ही. ते कोणतंही झाड असू दे, फुल झाड असू दे, फळ झाड असू दे, सर्वांचा आम्ही कष्ट घेतोय, साफसफाई करतो, खत पाणी घालतोय, म्हणून साठी आम्हाला 2 फळं मिळतात खायला, होय की नाही. याला म्हणतात कष्टाचं फळ. आपण काही कष्ट न करता आपल्याला काय मिळेल का हो, सांगा तुम्ही. आवडला का माझा व्हिडिओ? कसा आहे व्हिडिओ?
माझा व्हिडिओ आवडला तर आपल्या कुटुंबामध्ये शेअर करा, माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया मस्त सुंदर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या कोकणसाठी तुमचं असंच प्रेम असू दे, माझ्यावर असंच प्रेम असू दे आपल्या चॅनलवरती, आणि असंच माझा चॅनल तुम्ही पुढे नेलात आहे, यापुढे पण माझा असंच चॅनल पुढे न्या. आता काय बोलू, सर्व काही तुम्ही माझ्यासाठी करता, लाईक करता, सबस्क्राईब करता, मला एवढं प्रेम करता, एवढे सुंदर सुंदर कमेंट करता माझ्यासाठी, मला खूप त्याच्यातून मला प्रेम मिळतं. असंच तुमचं प्रेम असू दे माझ्यावरती. धन्यवाद मित्रांनो.